नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
गोकर्णकर मित्र परिवाराच्या वतीने शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त बाळीवेस परिसरातील श्री मल्लिकार्जुन मंदिरातील चांदीच्या विविध वस्तूंची साफसफाई करण्यात आली. प्रतिवर्षी यात्रेशी संबंधित सर्व मंदिरातील अनेक वस्तूंची साफसफाई व स्वच्छता करण्यात येते. यामध्ये मुख्यत्वे चांदीचे शिवलिंग, त्याच्यावरील मुखवटा, नागफणा, पंचारती अशा विविध वस्तूंचा समावेश असतो. यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच गोकर्णकर मित्रपरिवाराने बाळीवेस येथील मंदिरात ही सेवा दिली. मकर संक्रांतीच्या निमित्ताने सोलापूर शहरातील बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरामधील देवाच्या चांदीचे आभूषणे यंदाच्या वर्षी प्रथमच पॉलिश करण्याचे काम गोकर्णकर मित्र परिवाराने केले. यावेळी नितीन गोकर्णकर, दत्तानंद गोकर्णकर, अनिल गोकर्णकर, विलास रायकर, सज्जन अणवेकर, दत्तानंद पाऊसकर, रोहन वेर्णेकर, रोशन वेर्णेकर, शिवम पाऊसकर, साईनाथ वेर्णेकर, गिरीधर वेर्णेकर आदी उपस्थित होते. मंदिराचे मुख्य पुजारी राजशेखर हिरेहब्बू यांनीही यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच या मित्रपरिवाराने सेवा दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले.
जे मल्लिकार्जुन मंदिर आहे याचे आम्ही मंदिराची साफसफाई म्हणा, मूर्ती म्हणा, देवाची उत्सव मूर्ती, जे यात्रेनिमित्त लागतं जे देवाचे सामान आहे तो आम्ही पॉलिश करून देवाची सेवा केलेली आहे. यंदाचं आमचं हे पहिल्यांदा वर्ष आहे. हे करण्यासाठी आम्हाला मंदिराचे पुजारी विनोद हब्बू यांचे आम्हाला सहकार्य लाभले. हे कामासाठी आम्हाला आमचे जे मित्रवर्ग आहेत त्यामध्ये विलास रायकर आहे, नितीन गोकर्णकर आहे, दत्तानंद गोकर्णकर आहे, अनिल गोकर्णकर, दत्तानंद पाऊसकर, साईनाथ वेर्णेकर, रोहन वेर्णेकर, सज्जन आलवेकर यांचे आम्हाला सहकार्य लाभले. हे करताना आम्हाला मंदिराचे पुजारी सगळं पुजारी म्हणा किंवा नोकरदार म्हणा सगळं आम्हाला सहकार्य लाभलं.
हे जे करता तुम्ही किती वर्षापासून सुरुवात केली?
यंदाचं आमचं पहिलं वर्ष आहे.
हां.
ह्या मंदिरामध्ये दहा वर्षापासून कोणी पॉलिश केलं नव्हतं. अशा आमच्या मनामध्ये इच्छा आली की आम्ही आपण करावं, पण आम्ही आमच्या सर्व मित्र कंपनीला सांगून घेऊन एकत्र आणून घेऊन ही देवाची सेवा केली आहे. असं आम्ही दरवर्षी ह्याच जत्रेच्या वेळेस ही सेवा करणार.
हे पॉलिश करताना सर्व तुमची मित्रमंडळी किंवा तुमची स- अं, कोकण परिवारातर्फे करण्यात आलं का?
हां हां गोकर्णकर परिवारातर्फे केलं.
राघवेंद्र मंदिर ह्या मंदिराची आम्ही दरवर्षी चांदीचे दागिने साफसफाई पॉलिश वगैरे करून करता. संक्रांतीच्या निमित्त ह्या वर्षी आपल्याला ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या मल्लिकार्जुन गुरु यांचे गुरु मल्लिकार्जुन महाराज यांच्या चांदीच्या दागिन्याचे साफसफाई करायचे भाग्य आम्हाला ह्या वर्षी पहिल्यांदाच मिळाले आहे. हे भाग्य करताना आमचे स ह्या ग्रुपचे मेन मेंबर नितीन गोकर्णकर परिवारातर्फे आम्ही सर्वजण मिळून दागिने सफाई करत आहोत. अशीच आम्हाला प्रत्येक मंदिराची सेवा करायची बुद्धी व श्रेय मिळू दे हे आम्ही सिद्धेश्वर चरणी अर्पण करतो, प्रार्थना करतो.